नमस्कार, Life with Meera and Parth या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तर तो दुपारनंतरचा व्हिडिओ आहे, तर तो मी शूटिंग घेतलेला आहे. तर मीराला आणायला जायचं होतं मला संध्याकाळचं. तर माझे कपडे पण राहिले होते वाळत घालायचे, तर ते पहिल्यांदा मी सगळे कपडे वाळत घालून घेतले. आणि त्यानंतर आठवड्याचं एक महत्त्वाचं काम असतं, मुलांचे नखं कापणे. तर पार्थला तर खूप वेळा असं पकडून पकडून बसवावं लागतं, कारण तो असा शांत नाही बसू शकत. आत्ताही त्याचं काही ना काहीतरी नाटक चालूच आहेत. आत्ताही त्याला ते काम करायचं नव्हतं, पण हे आठवड्यातून एकदा तरी, 2 आठवड्यातून वगैरे तर करावंच लागतं, कारण स्कूलमधून लगेचच त्याचा मेसेज येतो, नखं वगैरे क्लीन केलेले हवेत किंवा कपडे क्लीन हवेत, सगळे मेसेज जे असतात ते सतत येत असतात. त्याच्यामुळे हे काम आहे हे एकदा तरी आठवड्यातून करावं लागतं. आणि त्याला तर करता करता 1-1.5 आठवडा तर जातोच. आणि दीदीला आणायला त्याला यायचं होतं, त्याच्यामुळं मस्त साहेब मेकअप करतायत. थोडासा वाकडा होतोय आरशामध्ये बघत बघत आणि त्याचा मेकअप चाललाय. तर त्याचे केस आहेत तर ते केले की त्यानंतर मी आणि पार्थ आम्ही दोघं पण दीदीला आणायला स्कूलमध्ये जाणार होतो. आणि स्कूलमध्ये काही व्हिडिओ वगैरे नाही घेतले, कारण गर्दी खूप असते तिथे, खूप गाड्या वगैरे असतात. तर आम्ही घरून निघालो आणि मीरा पार्थला घेऊन आम्ही गेलो मम्मीकडे. मम्मी तर गावी होती, पण मुलं येणार म्हटल्यानंतर पप्पांनी ऑमलेट बनवले होते, तर ते खाल्ले मुलांनी आणि मग घरी यायला निघाले. तर मला थोडीशी भाजी आणि सॅलड वगैरेचं साहित्य आहे तर ते घ्यायचं होतं, तर ते मी घेत होते. आणि हा जो मुलगा आहे हा हात मागे बांधून मस्त बघत होता काय चाललंय ते, आणि व्हिडिओ तर मीरानेच घेतलेत. तर सॅलडसाठीच ते थोडंसं साहित्य घ्यायचं होतं आणि मी गावी जाणार आहे 2 दिवसाने, त्यामुळे भाज्या काही खूप जास्त खरेदी करायच्या नव्हत्या, तर लागेल इतकंच मी साहित्य घेतलं होतं. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. आता घरी आल्यानंतर पहिलं तर हे भाज्या निवडण्याचं काम असतंय आणि तेही स्वयंपाक करत करत, स्वयंपाक आवरत आवरत. तर मी पेपर टाकले आणि पेपरवर सर्व भाज्या आहेत तर त्या निवडून घेणार आहेत सेपरेट करून. तर लगेचच मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर मी जे जे पण काही आणलं होतं ते सगळ्या पिशव्या ठेवल्या आणि ज्यामध्ये मला भाजी निवडून ठेवायची तर ते साहित्य पण घेतलंय. तर मी पार्थला आवडतात म्हणून चिक्कू आणले होते आणि चिक्कू काही जास्त पिकलेले नव्हते, त्यामुळे मग ते एका कपड्यामध्ये बांधून पॅक करून ठेवायचे होते, म्हणजे 1-2 दिवसामध्ये ते पिकतील. आणि उपवास पण असणार आहे महाशिवरात्रीचा संडेला, तर सर्वात आधी तर मी त्यावरून घेतलं आणि त्यानंतर बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या, तर मुळे जे आहेत तर अतिशय फ्रेश असा मुळा भेटला मला. त्याचे पराठे पण करायचे होते आणि मुळ्याची जी पानं आहेत तर त्याची भाजी पण बनवायची होती. तर अगदी ताजी पानं होती त्याची, त्याच्यामुळे मी ते फेकून नाही दिले, मी तसेच आणले भाजी बनवण्यासाठी. आणि मी जे पानं आहेत तर ते चिरून ठेवलेत, कारण मग सकाळच्या वेळेला थोडीशी घाई होत नाही कामाची आणि भाजी वगैरे बनवायची असेल तर अगदी झटपट भाजी बनवली जाते. त्यामुळे मी ते एका भांड्यामध्ये आधी चिरून ठेवणार आहे आणि मग मी ते डब्यामध्ये भरून ते फ्रीजला स्टोअर करून ठेवेल, कारण असं भाजीची तयारी दुसऱ्या दिवशीच्या केलेली असेल आदल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशीचं जे टिफिनचं काम आहे तर ते अगदी पटकन होतं. तर मला हे भरून ठेवायचं आहे, त्यासाठी मी एक डबा घेतला आहे स्टीलचा आणि त्याच्यामध्ये मी टिश्यू पेपर लावून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, त्याला जे पाणी वगैरे जमा होतं तर ते टिश्यू पेपर असल्यामुळे ते पाणी त्याला शोषलं जातं आणि भाजी जी आहे तर ती आपली पटकन अगदी लवकर अशी खराब होत नाही. तर मी कोथिंबीर वगैरे असेल तर त्यालाही मी हे किंवा पालेभाजी असेल तर त्याला टिश्यू पेपरमध्येच पॅक करून ठेवते आणि एका व्हेजिटेबल बॅगमध्ये मी सगळे गाजर आहेत तर ते पण स्टोअर करून ठेवलेत. असं सगळं सेपरेट सेपरेट घरी आल्यानंतर करायचं असतं आणि मध्ये मध्ये स्वयंपाकाचं पण काम आहे. तर असा एवढा ठिकाणी कॅमेरा काही फिरवायला जमलं नाही मला, त्याच्यामुळे मी फक्त भाज्या कशा स्टोअर केल्या तर ते शेअर केले. आणि एका प्लॅस्टिकची बॅग घेतली ज्याच्यामध्ये जो भाज्यांचा काही कचरा असेल, ओला कचरा सेपरेट ठेवावा लागतो, तर तो ठेवून घेतला आहे. आणि स्वीटकॉर्न म्हणजे मुलांना फार आवडतात, फक्त बटर वगैरे टाकून फ्राय केले तरी पण त्यांना फार आवडतात किंवा त्याच्या वेगवेगळे रेसिपी पण करतायत, कटलेट असतील, भजी असतील किंवा स्वीटकॉर्नचा राईस आहे, तर ह्या वेगवेगळ्या रेसिपीज पण बनवता येतात. आणि मुलांना स्वीटकॉर्न जर जास्तच आवडतात तर त्याच्यासाठी मी ते सोललेलेच आणलेत. आणि हे सर्व जे आहे जसं जसं कंप्लीट होईल माझं भाज्यांचं निवडण्याचं काम तसं तसं ते मी फ्रीजमध्ये लगेचच स्टोअर करून घेतले. आणि हे जे आहे हे मी फ्रीजमध्ये नाही ठेवणार आहे सॅलडचं, हे वरच ठेवणार आहे. त्यामुळे मी ते लाल बाऊल आहे लाल कलरचं तर त्याच्यामध्ये मी ते ठेवून दिले. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटीचं कोथिंबीर निवडायचं काम होतं, त्याच्या आधी मला रेसिपीचं व्हिडिओ आहे तर ते अपलोड करायचं होतं संध्याकाळच्या टायमिंगचं, तर ते मी आधी केलं. आणि मीराला हवं होतं मोबाईल, होमवर्क काय आलं आहे मोबाईलवरती बघायला. आजकाल बऱ्यापैकी होमवर्क तर मोबाईलवर येतात, तर त्यामुळे तिला ते पाहिजे होतं. आणि मग नंतर तिचं तिचं अभ्यासाचं काम चालू झालं आणि मी माझं कोथिंबीर निवडायचं काम चालू होतं स्वयंपाक करत करत. तर असं संध्याकाळचं जे रुटीन आहे तर ते असतं. बऱ्यापैकी वेळेला मुलांचा अभ्यास घेण्यामध्ये पण बराचसा वेळ जातो, पण पार्थचा अभ्यास घ्यावा लागतो, मीराचा अभ्यास बऱ्यापैकी वेळेला नाही घ्यावा लागत. तिचं तिचं ते जे काही रुटीन आहे, तिचं जे काही होमवर्क आहे तर ते तिचं तिचं तीच कंप्लीट करते.
खूप जास्त वेळ तिच्या बाजूला बसून कंप्लीट करावं लागत नाही. आणि पार्थचं काय, पार्थच्या शेजारी बसल्याशिवाय त्याला होमवर्क करायचाच नसतो आणि त्याला खूप पकडून बसवावा लागतो होमवर्क करायला. तर बघू शकता तुम्ही, मीराचं तर काय होमवर्क वगैरे करून झालं. कधीतरी रिव्हिजन वगैरे असेल तरच ती घ्यावी लागते तिची, नाहीतर तिचं तिचं जे काम आहे ते तिचं ती स्वतःच करते. आणि आमचं सर्व आवरून झाल्यानंतर जेवण वगैरे आवरले आणि त्याच्यानंतर सर्व जे आहे किचन, तर ते माझं बऱ्यापैकी क्लीन करून झाले. भांडी वगैरे पण सगळं आवरून झाले. तर मी आता ओटा वगैरे आवरून झाल्यानंतर दूध आहे तर ते गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आणि दुसरीकडे मीराला थोडीशी सर्दी झाली असल्यामुळे मी तिला वाफ देण्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवते. तर जेव्हा पण मी पाण्याची वाफ देते तेव्हा त्याच्यामध्ये जो कापूर असतो भीमसेनी तो ॲड करते आणि थोडासा ओवा ॲड करते. त्याने वाफ पण खूप छान दिली जाते आणि सर्दीही पटकन जाते. तर असा एक छोटासा इव्हिनिंग टू नाईट रुटीनचा ब्लॉग होता. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपल्या Life with Meera and Parth या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Bye.